ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण आणि साखर पेढे. इचलकरंजी शिवतीर्थ येथे मराठा समाजाचा आनंदोत्सव. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 7 महिन्यांपासून आंदोलन केलं होतं. आज मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल इचलकरंजी शहरातील मराठा समाजाने शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याला हार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करून गुलालाची उधळण करत साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या कित्येक वर्षापासून एक मराठा लाख मराठाच्या भावनेतून आंदोलन सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांनी 5 वर्षापूर्वी WS मधून आरक्षण दिलं होतं, पण ते कोर्टात टिकलं नाही. त्यामुळे पुन्हा मराठ्यांचे आरक्षण गेलं होतं. त्याचाच मुद्दा धरून मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 7 महिन्यापासून आंदोलन सुरू केलं होतं. गेल्या 8 दिवसापासून त्यांनी मुंबईच्या दिशेने कूच केली होती. आज वाशी येथे मराठ्यांचा मोर्चा धडकल्यानंतर त्यांना आरक्षण देण्यात आलं आहे. 13 मागण्या त्यांच्या मान्य करण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण देण्याची ग्वाही दिली होती, त्यांनी ती पूर्ण केली आहे. मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानण्यात आले आहेत. तसेच इचलकरंजी शहरातील मराठा समाजाने शिवतीर्थ येथे येऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार घालून चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करून साखर पेढे वाटून गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला. यावेळी इचलकरंजी शहरातील सकल मराठा समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी पुंडलिक जाधव, अमृत भोसले, सचिन सावंत, शहाजी भोसले, अरविंद माने आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.